नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये सुरुवातीला अर्जुन बेशुद्ध पडल्यामुळे सायली बेजार झालेली असते. मधुभाऊ तिला अडवायला जातात तेव्हा कुसुम त्यांचा हात पकडते आणि म्हणते की आज त्या नवरा बायकोला कोणीही दूर करू शकत नाही, तुम्ही त्यांना वेगळं करू शकत नाही मधुभाऊ, तुम्हाला माझी शपथ आहे. कुसुमने शपथ घातल्यामुळे मधुभाऊ जागीच थांबतात. अर्जुनला शुद्ध येत नसल्यामुळे सायली फारच घाबरलेली असते. सायली नकळत आपलं प्रेम त्याच्यावर व्यक्त करते. सायली म्हणते की तुम्हाला तुमच्या सायलीसाठी उठावंच लागेल. इतक्यात चैतन्य येतो. सायलीची रडारड चालू असते. सायली म्हणते की माझा नवरा गुंड मवाली नाही हे मला सिद्ध करायचं आहे, त्यासाठी तुम्हाला उठावं लागेल. आजपर्यंत मी तुम्हाला उघडपणे कधीच साथ दिली नाही, पण यापुढे एक ढाल म्हणून मी तुमच्या पाठीशी राहीन. फक्त हाच जन्म नाही तर पुढचे 7 जन्मसुद्धा मला तुमच्यासोबतच काढायचे आहेत. माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे. चमत्कार म्हणजे सायलीचे हे शब्द कानावर पडताच अर्जुनला शुद्ध येऊ लागते. अर्जुनला शुद्ध आल्यामुळे सायली फारच खुश झालेली असते. अर्जुनला स्वतःवर विश्वास बसत नसतो की खरंच सायली आपल्यावर प्रेम करते आणि तिने स्वतः प्रेमाची कबुली दिली आहे. तो सायलीला पुन्हा एकदा ते शब्द सायली त्याला I love you बोलते. दोघेही एकमेकांना मिठी मारून खूप रडत असतात, पण मधुभाऊंना ते आवडत नाही. ते हताश होऊन त्यांच्याकडे बघत बसतात. कुसुम आणि चैतन्य मात्र सायलीसाठी खूप खुश असतात. दुसरीकडे सुभेदारांनी रविराज आणि प्रतिमाकडे तन्वीचा हात मागितलेला असतो, पण अर्जुन ज्या प्रकारे आधी वागला आहे यावरून रविराज मात्र तन्वीचं त्याच्याशी लग्न करून द्यायला नकार देतो. घरातले प्रत्येकजण त्या दोघांना समजावण्याचा प्रयत्न करत असतात, मात्र प्रतिमाला वाटत असतं अर्जुन आणि सायलीचं खरोखर एकमेकांवर प्रेम आहे. सायली मागे तिला बोललेली की ते दोघे एकमेकांसाठीच बनले आहेत, त्यामुळे आपण उगीच त्यांच्यामध्ये यायला नको. भलेही त्यांनी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलेलं, पण मला वाटतं त्या दोघांचा एकमेकावर खरं प्रेम आहे. सगळं जुळून आलेलं असताना प्रतिमा असं बोलणं प्रियासाठी धक्कादायक असतं. त्यामुळे ती मध्ये तोंड घालत बोलते की झालं गेलं विसरून जाऊ, माझं अर्जुनवर अजूनही खूप प्रेम आहे आणि मला त्याच्याशीच लग्न करायचं आहे, त्यामुळे मी लग्नाला तयार आहे. तन्वीचं असं बोलल्यामुळे रविराज आणि प्रतिमा काही बोलू शकत नाही. दुसरीकडे सायली अर्जुनला धरून घरी घेऊन येते तेव्हा मधुभाऊ तिला अडवतात, पण मधुभाऊंना न जुमानता सायली बोलते की आज मला अडवू नका, त्यांना खूप लागलं आहे, त्यांना औषधोपचार करायची गरज आहे. सायली ऐकत नाही हे बघून मधुभाऊ रागात घरातून निघून जातात. आपल्यामुळे मधुभाऊ निघून गेल्यामुळे अर्जुनला वाईट वाटत असतं. तेव्हा सायली त्याला समजावत म्हणते की ते जर इथे असते तरी तुमचा अपमानच करत राहिले असते आणि मला तुमचा अपमान झालेला अजिबात सहन होणार नाही. यावर अर्जुनसुद्धा म्हणतो की मी तुमच्यासाठी असे कितीतरी अपमान झेलायला तयार आहे.